माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय? बोलण्यासाठीच असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल फोन असतात आणि आम्ही मागितला तर गरज काय त्याची? ए तायडे, उगीचच काहीही बोलू नकोस हं. तुला मिळाला तेव्हा मी काहीही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाचं काम असतं, महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळायसाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? अगं आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. हॅलो, अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते. बाय. किती मस्त वाटत असे फोन करताना. अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली की उगीच बोलणे ऐकावे लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन करतात तसं शाळेत सरांना फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का जरा? महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. Thank you sir. खूप काम करता येतात तशी. तू सांग ना बाबांना, ताईच्या वेळी तूच नाही का सांगितलंस? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडके आहे का ग? का तुझ्याकडे नसला म्हणून का मलाही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आला की तो आपण दोघे मिळून वापरू. नक्की आजी, तू नको आईला रागावूस. काय म्हणतेस, तुम्हा मुलांना फोनवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. मोठी माणसं म्हणतात ते खरं, पण आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आजी आमच्या हातात मोबाईल. पप्पांना तर सांग, बघू काय होते ते.